नमस्कार, Swati Bhoir या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याबद्दल आज छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉन आहे ती हिट करा, त्यामुळे मी जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल आणि तुम्ही माझ्या चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकता. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काय आहे आणि त्यानंतर सर्वात चांगली गोष्ट म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याचे पैसे आज मला मिळालेले आहेत. तर काही महिलांना अगोदरच मिळालेले होते, पण आधार कार्ड लिंक नसल्यामुळे काही महिलांना मिळाले नाही. तर ज्यांचं आधार कार्ड लिंक आहे बँक अकाउंटशी, आधार कार्ड लिंक करायचं आहे आपल्याला आणि तुम्ही लिंक झालेलं आहे की नाही आधार कार्डच्या वेबसाईटवर जाऊन चेक करू शकता. ही पण माहिती मी तुम्हाला देऊ शकते. तुम्ही वेबसाईटवर चेक करता तर तुम्हाला नक्कीच कळेल की तुमचं आधार कार्ड लिंक आहे की नाही बँक अकाउंटशी. तर तुम्ही पहिला आधार कार्ड लिंक करा. त्यानंतर 4 डॉक्युमेंट फक्त लागणार आहेत. रेशन कार्ड आहे, वोटर ID card आहे, त्यानंतर तुमचं आधार कार्ड मेन आहे आणि त्यानंतर तुमचा पासपोर्ट साईज फोटो लागणार आहे. तर हा फॉर्म तुम्ही कुठे भरू शकता? तर सर्वात चांगली गोष्ट अशी झालेली आहे की हा फॉर्म पहिला 31 ऑगस्टपर्यंत भरायची लास्ट तारीख होती. त्यानंतर आता कालची एक नवीन न्यूज आलेली आहे की तुम्ही 30 सप्टेंबरपर्यंत हा फॉर्म भरू शकता. तर हा फॉर्म कुठे भरायचा आहे हा प्रश्न तुम्हाला नक्कीच उद्भवला असेल. तर तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे आशा सेविका किंवा अंगणवाडी सेविका यांच्याकडे, किंवा ज्या कोणी महिला आहेत त्या तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरून देत असतील तर नक्कीच त्यांच्याकडे भरा. कारण हा फॉर्म फक्त तुम्ही आशा सेविका किंवा अंगणवाडी सेविका यांच्याकडे भरू शकता, कारण आता ॲप आहे ते काम करत नाही, त्यामुळे तुम्हाला हा फॉर्म डायरेक्टली त्यांच्याकडे जाऊनच भरावा लागेल. तर मी पण तसंच केलं होतं. मी पण फॉर्म भरला होता, 15 तारखेला भरला होता. त्याच्यानंतर 20 तारखेला मला एक आठवड्यातच मला ॲप्रुव्हलचा मेसेज आला आणि त्यानंतर आज माझे सकाळी 9 वाजता बँक अकाउंटमध्ये ₹3000 क्रेडिट झालेले आहेत. असा आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा. तर मला 2 महिन्याचे पैसे आले आहेत, त्यानंतर मला नेक्स्ट मंथ ₹1500 परत येतील. तर हा एक होता छोटासा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर अजून काही माहिती हवी असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा, तर मी नक्कीच तुमच्या कमेंटचा रिप्लाय करेल. आणि तुम्ही नक्कीच हा फॉर्म किंवा या योजनेचा लाभ घ्या. ₹3000 तुमच्या बँक अकाउंटमध्ये क्रेडिट होतील. जर तुम्ही उशिरा फॉर्म भरता तर तुम्हाला 3 महिन्याचे पैसेसुद्धा येतील. तर काल ही अनाऊन्समेंट झालेली आहे आणि 1 महिना अजून वाढलेला आहे. तर तुमचे डॉक्युमेंट्स, तुमच्याकडे ऑरेंज रेशन कार्ड असेल तर तुम्ही नक्कीच ही जी योजना आहे याचा लाभ घ्या. आणि हा फॉर्म जो आहे ऑनलाईन भरता येतो, तर तुम्ही ऑनलाईन हा फॉर्म स्वतःहून नाही भरू शकत, तर तुम्ही आशा सेविका किंवा अंगणवाडी सेविका यांच्याकडे भरू शकता. तर हा फॉर्म नक्कीच भरा. त्यानंतर तुमच्याकडे वोटर ID card असलं पाहिजे. असं नाही की तुमच्याकडे शाळा सोडल्याचा किंवा स्कूल सोडल्याचा लिव्हिंग सर्टिफिकेट, शाळा सोडल्याचा दाखला नसेल, तर तुमच्याकडे फक्त वोटर ID card असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. त्यानंतर तुमच्याकडे आधार कार्ड असला पाहिजे, पण आधार कार्ड जो आहे बँक अकाउंटशी लिंक असला पाहिजे. तर नक्कीच हे करा अगोदर, फॉर्म भरण्याच्या अगोदर आधार कार्ड जो आहे, आधार कार्डचा नंबर आणि आधार कार्ड घेऊन तुम्ही कोणत्याही तुमचं ज्या बँकमध्ये अकाउंट आहे त्या बँकमध्ये जाऊन तुमचा आधार कार्ड आहे तो लिंक करू शकता आणि त्यानंतर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. तर एक महिना अजून मिळालेला आहे, तुम्ही या योजनेचा लाभ नक्कीच घ्या. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.